हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? अ, बसली होती थोडीशी, नुसतं टेन्शन टेन्शन घेण्यापेक्षा असं वाटलं की चला आपण दोन मिनटं दोन मिनटाचा तर ब्लॉग बनवू शकतो ना. कुठेतरी मन गुंतवायला हवं, dipressionपासून लांब जायला हवं. इथे खूप आवाज आहे बॅक साईडला, बॅकग्राऊंड म्युझिक, सो इग्नोर करा. आणि एक गाणं गाणार आहे मी, जी मी सकाळपासून गुणगुण करते. नीट ऐका हां. पाहिले मी तुला, तू मला न पाहिले, पाहिले न मी तुला, तू मला न पाहिले. ला ला ला, मन वेडे गुंतले, पाहिले न मी तुला, तू मला न पाहिले, पाहिले न मी तुला. कसं वाटलं माझा आवाज? बस एक टाइमपास, आवडलं सो vlog बनवला, छोटासा दोन मिनिटाचा मिनी vlog. तुम्ही माझे vlog बघता, धन्यवाद. आणि प्लीज लाईक करत जावा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करत जावा. खूप मेहनतीने आम्ही vlog बनवतो, सो प्लीज सपोर्ट असू द्या असं. Thank you, bye bye. भेटा अशीच नेक्स्ट टाईम. श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या आपली, आपल्या फॅमिलीची. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.